विधानसभा निवडणुकीत महायुती मोठ्या संख्येने जिंकली. महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तर एकनाथ शिंदे शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अजित पवार हे उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. सोलापूर जिल्हा मध्यवर्ती कार्यालयासमोर भाजप कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. यावेळेस नरेंद्र काळे, देवेंद्र भंडारे तसेच सर्व भाजप पदाधिकारी, महिला मंडळ उपस्थित होते. यावेळी महिला मंडळींनी फुगड्या खेळून, फटाके उडवून, ढोल ताशाच्या गजरात एकमेकांना पेढा भरवून जल्लोष साजरा करण्यात आला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.